नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण आहोत चकुले कारल्याची. ही कारल्याची एक प्रकारची भाजी आहे, पण थोडीशी पद्धत वेगळी आहे. चला तर बघूया मी कशी बनवते. एका पातेल्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. यात आपण आबाडधोबाड कट केलेले कांदे मिठात मी एक तासापूर्वी घोळून ठेवले होते. त्यातलं पाणी वगैरे काढून स्वच्छ पिळून घेतले आहेत. ते कांदे आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचे, त्यामुळे तेल थोडं जास्त टाकलेलं आहे. परतवून घ्यायचं. आता ते तुम्हाला कसं कळेल, ह्याला पूर्ण तेल म्हणजे कारल्याचा रंग बदलला पाहिजे आणि कारले थोडेसे कमीही दिसतील तुम्हाला आकाराने. तर याचा अर्थ कांदे आपले पर कारले आपले परतून झाले आहेत. हे परतण्यासाठी जवळजवळ सात ते आठ मिनटं लागतील. तुम्हाला हळूहळू मी व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. या प्रकारे अजून पाच अजून दोन तीन मिनटं मी ठेवते. तुम्ही जवळजवळ सात आठ मिनटं झालीच आहेत मला हे पूर्ण करण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता माझे कारले पूर्ण परतून झालेले आहेत. तर आता मी यांना सगळ्यांना काढून घेते. आता त्या सेम कढईमध्ये मी उभा आबाडधोबाड चिरलेला कांदा आणि मिरच्या मिरच्या या तुमच्या तिखट चवीनुसार घ्यायच्या आहेत. मी इथे जास्त घेतल्या आहे, जसं मला प्रिफर आहे. कांदाही जाड कापलेला आहे. आता ते का कापलं आहे मी तुम्हाला पुढे सांगते. का यात आलं लसूण पेस्ट थोडीशी ॲड करून घ्यायची, याने चव छान लागणार आहे. यात जास्त काही मसाले आपण ॲडच करणार नाही आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कारल्याची ही चकुले तयार होणार आहेत आणि हे चवीला एकदम छान लागतात. डाळ भातसोबत लोणच्याप्रमाणे हे काम करतात. लोणच्याप्रमाणे जसं आपण चवीला लोणचं वापरतो त्याप्रमाणे हे आपण खाऊ शकतो. आता यात हळद आणि धनेजिरे पूड आणि अगदी पाव चमचा तिखट घातला आहे मी आणि ह्याला छान आपण एकजीव परतून घ्यायचं आहे. आता यातलं तेल सर्व आटून गेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. सोबतच आपण जे परतून घेतलेले कांदे आहेत ते आपण यात ॲड करून घेऊया आणि ह्याला छान प्रकारे एकजीव करून घेऊया. पुन्हा पाच मिनटासाठी आपल्याला झाकण न लावता असंच ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मोठा कांदा का कापला होता, कारण की हा कांदा कांदा जेव्हा दाताखाली येणार तेव्हा ह्याची चव अप्रतिम लागणार. या प्रकारे कांद्याची चकुले तुम्ही जर बनवले तर कारले तुम्हाला कडूही लागणार नाही आणि एकदम खूप छान वाटेल तुम्हाला कारल्याची भाजी. जर कधी कधी कारले खाल्ले नसले तर या प्रकारे कारल्याची भाजी नक्कीच करून बघा. व्हिडिओ आव शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही छान वाटेल, तुम्हाला ही आयडिया येईल की ही भाजी कशाप्रकारे बनते. जवळजवळ स पाच मिनटं झाली आहेत, भाजी तुम्ही बघू शकता या प्रकारे झाली आहे. आता कारला आपल्याला थोडंसं तोडून बघायचं आहे, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की कारला आपलं शिजलं आहे की नाही. सॉरी, जवळजवळ पाच ते सात मिनटात ही भाजी आपली रेडी आहे. जवळजवळ दहा एकूण भाजी व्हायला पंधरा मिनटं लागतात. तर तुम्ही तुमच्या घरच्या घरी ही भाजी तयार करून बघा आणि चपातीसोबत नक्की खा, डाळभातसोबत नक्की खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.